एक तर पब पूर्ण कपॅसिटीने भरलेले होते, पार्किंग लॉबीमध्ये उभे राहून दारू पित होते.
एका तरुणाने तर बाहेर एका मॅनेजमेंटच्या माणसाशी आतमध्ये मद्य दिले जात नसल्याबद्दल वाद देखील घातला.
वरच्या सेक्शनमध्ये ड्रिंकिंग अलाउड नव्हतं, त्यामुळे चोरून त्या खालच्या सेक्शनमध्ये ड्रिंक दिली जात होती.
ते जे काही परवा ॲक्सिडेंट झालं आहे त्याच्यामुळं खूपच प्रेशर आहे, आम्ही देऊ शकत नाही, पण तुम्ही काय काळजी करू नका, दोन तीन दिवसात सगळं नॉर्मल होईल.
दिनांक एकोणीस मे, वेळ मध्यरात्री अडीचच्या सुमाराची. पुण्यातल्या कल्याणी नगरमध्ये बड्या बापाच्या अल्पवयीन मुलानं एका शानदार पोर्श गाडीनं एका दुचाकीला पाठीमागून धडक दिली. या धडकेत अनिश अवधिया आणि अश्विनी कोस्टा या दोघांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर खडबडून जाग आलेल्या पोलीस आणि सरकारी यंत्रणांनी नियम न पाळणाऱ्या पब, बार आणि हॉटेलच्या विरोधात कारवाई सुरू केली. कल्याणी नगरमधल्या घटनेला आठवडा उलटताना नेमकी काय स्थिती आहे हे जाणून घेण्यासाठी सकाळने Reality Check करायचं ठरवलं. शनिवारी रात्री दहा ते रविवारी पहाटे तीन वाजेपर्यंत शहरातले पब, बार इथे प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली. त्यातून काही धक्कादायक निष्कर्ष समोर आले. ते काय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्यापूर्वी तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनल लाईक करायला विसरू नका.
अकरा वाजता साधारण एक तर पब पूर्ण कपॅसिटीने भरलेले होते. दहा किंवा अकरा वाजता जे पब बंद होत होते तर आतमध्ये असलेल्यांना ते ड्रिंक सकट त्यांना बाहेर जायला सांगत होते की बंद करताय, आणि मग ते पार्किंग लॉबीमध्ये उभे राहून दारू पित होते. बॉलर्स म्हणून एक मुंढव्यामध्ये एक पब आहे, बॉलर्स आहे, इंडिपेंडन्स ब्रिवरी आहे, तर तो पॅच मोठा आहे, तर तिथं जवळजवळ चारशे ते पाचशे तरुण तरुणी बार बंद झाल्यानंतर त्यांना बाहेर काढल्यानंतर ते रस्त्यावर, फुटपाथवर, गाडीमध्ये, गाडीच्या आडोशाला असे ड्रिंक्स करताना आढळले, स्मोक करताना आढळले. आता स्मोक मध्ये काय होतं I don't know.
बाराच्या दरम्यान कल्याणी नगरच्या भागात गेलो, तिथे तसंच दोन पब होते शेजारी शेजारी आणि दोन्ही पब मधनं एक बा त्यांनी सांगितलं आम्हाला पावणे बारा वाजताच हे दोन्ही पब बंद झाले आणि आम्ही पण ते पाहिलं. तिथून सगळ्या ग्राहकांना ते बाहेर काढत होते आणि आज जे ग्राहक होते ते आम्हाला खिडकीतनं दिसले की ते दारू पित होते, पण आम्हाला काही त्यांनी आत जाऊ दिलं नाही. आणि तिथं बाहेर बोर्ड लावला होता की पंचवीस वर्षाखालील व्यक्तींना आत प्रवेश नाही. म्हणजे हे ह्या घटनेमुळे झालं असेल असं तरी वाटतंय.
रात्री अकरा साडे अकराचा सुमार असेल, मिलर्स या पबमध्ये गेलो होतो. डीजे समोरच असलेल्या डान्स फ्लोअरवरती तीस ते चाळीस तरुण तरुणी नाचत होते. काउंटरवरती जाऊन आम्ही पुन्हा एकदा मद्याविषयी चौकशी केली. त्यावेळी त्यांनी आम्हाला काही दिवस तरी हे मिळणार नाही असं सांगत सील केलेल्या मद्याच्या सेक्शनकडे बोट दाखवले. मात्र या पबमध्ये सगळीकडे सिगरेटच्या धुराचा वास भरून राहिला होता. एका तरुणाने तर बाहेर एका मॅनेजमेंटच्या माणसाशी आतमध्ये मद्य दिले जात नसल्याबद्दल वाद देखील घातला.
राजबहादूर मिल परिसरातील टू बी एच के या पबला भेट दिली. तिथं गेल्यानंतर असं समजलं की तेथील अल्कोहोल काही दिवसांसाठी पूर्णपणे बंद केलेलं आहे. तेथे असलेल्या एका वेटरशी माझं बोलणं झालं. त्याला मी बोलता बोलता असंच विचारलं की डान्स अल्कोहोल तर ठीक आहे, पण डान्स फ्लोअर पण का बंद आहे? तर त्याचं म्हणणं होतं की कुछ दिन, दो चार दिन पहले एक लोचा हुआ है, उस वजह से पूरा अल्कोहल भी बंद है और डांस फ्लोर भी बंद है.
आम्ही एफ एम एल या ठिकाणी गेलो तर गेल्याच्या नंतर ना अक्षरशः तिथे बसायला देखील जागा नव्हती. फुल तरुणाई तिथे पाहायला मिळाली. वरच्या सेक्शनमध्ये ड्रिंकिंग अलाउड नव्हतं, त्यामुळे चोरून त्या खालच्या सेक्शनमध्ये ड्रिंक दिली जात होती.
आज आम्ही एका पबमध्ये गेलो होतो. पब किंवा बार म्हणता येईल अशा ठिकाणी गेलो होतो. तिथं पहिल्यांदा तो वय चेक केलं जात होतं, I D check केला जात होता. त्यानंतर आतमध्ये सोडताना तुम्ही जेवणासाठी आला आहात की पिण्यासाठी आला आहात हे विचारण्यात आलं. दोन वेळा I D तपासला गेला. त्यांनी बारा साडेबाराच्या आसपास पब आणि गाणी बंद करायला सुरुवात केलेली आहे. काही गोष्टी खूप बदललेल्या दिसून येत आहेत. रस्त्या रस्त्यावर पोलीस आहेत, चेकिंग होती आहे. पुण्यात जागोजागी नाकाबंदी दिसून येत आहे. कल्याणी नगरच्या अपघातानंतर खूप गोष्टी बदलल्याचं दिसत आहे सध्या.
जो दरम्यान चौक लागतो त्या चौकातच आपल्याला सात आठ पोलिसांचा आम्हाला बंदोबस्त दिसला. त्यानंतर आम्ही सी ओ टू या कॅफेत गेलो. तिथे प्रचंड झगमगाट होती. एक दोन पोस्टरही लावले होते, जसे की अ, मद्यपान करून गाडी चालवू नये किंवा अंमली पदार्थाचे सेवन करू नये. तर आत गेल्यानंतर चित्र वेगळंच होतं. सगळे ड्रिंक करताना तर सिगारेट ओढताना दिसत होतं. या सर्वादरम्यान अकरा वाजलेले होते आणि वेटरला आमच्यासाठी ड्रिंक मागवली, पण त्यांनी अकरा वाजल्यानंतर ड्रिंक बंद आहे याविषयी आम्हाला सांगितले.
मी जरा जास्तच रिक्वेस्ट केली. रिक्वेस्ट केल्यानंतर त्यानं मला म्हणलं की नाही सर, इलेक्शन आणि ते जे काही परवा ॲक्सिडेंट झालं आहे त्याच्यामुळं खूपच प्रेशर आहे, आम्ही देऊ शकत नाही, पण तुम्ही काय काळजी करू नका, दोन तीन दिवसात सगळं नॉर्मल होईल आणि पंधरा दिवसात तरी अगदी सगळं पूर्वीसारखं तीन वाजेपर्यंत पब चालू राहतील. इतका कॉन्फिडन्स यांना आहे की पंधरा दिवसात हे सगळं पूर्वीसारखं तीन तीन वाजेपर्यंत चालू राहणार आहे.
आम्ही केलेल्या पाहणीतले निष्कर्ष. नियमांची अंमलबजावणी नाईलाजानं सुरू आहे का? पंचवीस वर्षांच्या आतल्या मुलांना मद्य न देण्याबाबत तपासणी कायम राहणार का? पोलिसांचं रस्त्यांवरचं अस्तित्व अजूनही कमी आहे. नियमांबद्दल कुणालाच काही स्पष्टता आहे असं वाटत नाही. रात्रीची पूर्ण स्वतंत्र चकचकीत अर्थव्यवस्था निर्माण झाल्याने त्याची पाळेमुळेच सापडत नाही. या व्यवसायात प्रशासनातल्याच काही अधिकाऱ्यांची भागीदारी असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे तर हा आत्मविश्वास यांच्यात आला नाही ना, असाही प्रश्न उपस्थित होतोय.